लागते का नाही सांग. काय तू जातील झकमार जर गंमत करून? नाही नाही, सांगतो तर ते सांग.
काय, मी तर काय बोललो का आता?
तू नीट झकमार, नीट जाग्यावर बस. लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला झकमारी का सांगतोय. तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय. हा.
गावात
तू नीट झक मार का?
काय म्हणलं?
गावात राहायचं विरोध
झक मार, तुला लाज वाटते, हराम करतो तू लय मोठा बरं का.
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारीच्या.
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसरत नाही कोणा कधी गावात.
मला मला करू नको. अजून नीट झक मार. तुझ्या आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला ही कधी तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकली.
हो, बरोबर आहे.
हा, एकलीने तो
ए, वाट्या, बस, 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 हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला.
हा?
बोलावं लागेल त्याला.
एकलीने तो का बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा.
तर एवढं सगळं कोण करतो हरामखोर?
जिल्हा मागाय.
सानंद कोण?